अधिकार हा प्रत्येक व्यक्तीला आहे, प्रत्येक समाजाला आहे, वेगवेगळ्या घटकांना आहे. आज सरकारनं त्यांना काय प्रस्ताव दिलाय आणि त्यांची सरकारनं काय मागणी आहे हे मी आता बघितलं नाही, मी कार्यक्रमातच होतो. सरसकट ओबीसीतून जी मराठा समाजाची मागणी आहे त्या मागणीला आमचा सगळ्या ओबीसी बांधवांचा विरोध आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण जसं देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना SEBCचं दिलं होतं, त्या धर्तीवरती मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं या गोष्टीला आमचं समर्थन आहे, या गोष्टीला आमचा पाठिंबा आहे. कारण गरीब मराठा समाजाची संख्या महाराष्ट्रामध्ये मोठी आहे, त्यांच्याही विद्यार्थ्यांचं प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत, पण त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, ओबीसीतून देऊ नये ही आमची मागणी आहे. आज काय त्या आंदोलनामध्ये घडलंय याची मला माहिती नाही, माहिती घेऊन मी या विषयावरती सविस्तरपणे बोलतो. हे बघा, भारतीय जनता पार्टी निवडणुका आल्यानंतर काम करत नाही. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे 365 दिवस आणि 24 तास हा कामात असतो. रोज काही ना काही प्रोग्राम आमच्याकडे असतो. आता निवडणुका आले तर आमची पूर्ण तयारी आहे. तुम्हाला अगोदरच माहित आहे की लोकसभा प्रवास योजना केंद्रानं मागच्या 1.5 वर्षापूर्वी सुरू केली. माननीय निर्मला सीतारामनजी या मतदारसंघामध्ये येऊन गेल्या, दौरा करून गेल्या. आमचे राज्याचे प्रभारी काही लोकसभेचे नेमलेले आहेत. असं सगळं काम आमचं पूर्वीपासून चालू आहे. निवडणूक कोण लढवणार हा विषय माझ्या हातातला नाही, आमचे वरिष्ठ नेते ठरवतील. परंतु नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा ज्या दिवशी शपथविधी घेतील त्या दिवशी बारामती लोकसभेचा खासदार हा मोदी साहेबांच्या बाजूनं बोट वर करणारा आम्ही पाठवणार आहे. तो कोण काय ते आमचे वरिष्ठ ठरवतील.